श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आहे हरितालिका आणि प्रसन्न दिवसाच्या प्रसन्न शुभेच्छा. चला तर मग मी कशी साधी सोपी माझ्याकडे जे साहित्य उपलब्ध आहे त्याच्यामध्ये हरतालिकेची छान पूजा पार पडली. शेवटी आपल्या भोळ्या शंकराला काय मनात फक्त पूजा आपल्या भक्तीचा भाव हवा, बाकी काय महागडी साधनं, महागडे फळं, महागडी फुलं असं काही नको असते देवाला. फक्त आपल्या मनातला खरेपणाचा भाव आणि भक्ती पाहिजे असते. काय वाटते तुम्हाला, बरोबर ना? तर हरतालिकेची कथा आपण ऐकूया काय? चला. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसले होते. पार्वतीनं शंकराला विचारलं, महाराज, सर्व व्रतात चांगलं व्रत कोणतं? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ असे एखादं व्रत असलं तर मला सांगा आणि मी कोणत्या पुण्याईनं आपल्या पदरी पडले हेही मला सांगा. तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहात सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवात विष्णू श्रेष्ठ, नद्यात गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. ते तुला सांगतो. तेच तू पूर्वजन्मी हिमालय पर्वतावर केलंस आणि त्याच पुण्यानं तू मला प्राप्त झालीस. ते ऐक. हे व्रत भाद्रपद महिन्यातल्या पहिल्या तृतीयेला करावं. तू लहानपणी मी तुला प्राप्त व्हावे म्हणून मोठं तप केलंस. 64 वर्षे तर झाडाची पिकलेली पानं खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन तिन्ही दुःख सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या वडिलांना फार दुःख आणि अशी कन्या कोणास द्यावी अशी त्याला चिंता पडली. इतक्यात तिथं नारद मुनी आले. हिमालयानं त्यांची पूजा व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद म्हणाले, माझी कन्या उपवर झाली आहे. ती विष्णूला द्यावी का? तो तिच्या योग्य नवरा आहे का? हिमालयाला मोठा आनंद झाला. त्यानं ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून निघून विष्णूकडे आले. त्यांना ही हकीकत कळवली व आपण निघून दुसरीकडे गेले. नारद गेल्यावर तुझ्या वडिलांनी ती गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस. असं पाहून तुझ्या सखीनं रागवण्याचं कारण विचारलं. तेव्हा तू सांगितलंस, महादेवावाचून मला दुसरा पती करणे नाही असा माझा निश्चय आहे. असे म्हणून माझ्या वडिलांनी मला विष्णूला देण्याचे कबूल केले आहे. याला काय उपाय करावा? मग तुझ्या सखीनं एका घोर अरण्यात तुला नेलं. तिथं गेल्यावर तिथे एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपास केलास. तिथं माझी लिंग पार्वतीसह स्थापलीस. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्यानं इथलं माझं आसन हललं. नंतर मी तिथं आलो. तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितलं. तू म्हणालीस, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही. नंतर ती गोष्ट मी मान्य केली व गुप्त झालो. दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा तू विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारण केलंस. इतक्यात तुझे वडील तिथे आले. त्यानं तुला इकडे पळून येण्याचं कारण विचारलं. मग तू सर्व झालेली हकीकत त्यांना सांगितलीस. पुढं त्यानं तुला मलाच देण्याचं वचन दिलं. तुला घरी घेऊन गेले. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केलं. अशी या व्रतानं तुझी इच्छा पूर्ण झाली. याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी असा आहे. ज्या ठिकाणी हे व्रत करायचं असेल त्या ठिकाणी तोरण बांधावं. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावं. पुढं रांगोळी घालून पार्वतीसह महादेवाचं लिंग स्थापन करावं.
षोडशोपचारे त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. नंतर ही कहाणी करावी व रात्री जागरण करावं. या व्रतानं प्राणी पापापासून मुक्त होतो. साती जन्माचं पातक नाहीसं होतं, राज्य मिळतं, स्त्रियांचं सौभाग्य वाढतं. या दिवशी बायकांनी जर काही खाल्लं तर त्या जन्मवंध्या विधवा होतात असे सांगितले जाते. दारिद्र्य येतं व पुत्रशोक होतो. कहाणी केल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाण द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तर पूजा करावी आणि व्रताचं विसर्जन करावं. ही साठा उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठी पिंपळाच्या पारी, सुफळ संपूर्ण. आपण जी वाळूची पिंड तयार करतो त्याचे तोंड नेहमी उत्तरेकडे करावे. तसेच घरामध्ये कोणतीही पिंड असली तरी त्याचे मुख उत्तरेकडे करूनच ठेवावे. परंतु घरात जी पिंड असते ती या पूजेमध्ये मांडू नये. हरतालिकेच्या पूजेमध्ये वाळूची पिंड फार महत्त्वाची असते, त्याच्यासाठीच खूप महत्त्व आहे. पार्वती मातेने स्वतः वाळूची पिंड तयार केली होती. या पिंडीवरती बेलपत्र तसेच 5 पत्री वाहाव्यात. 5 पत्री 16 पत्री वाहिल्या जातात, परंतु आपल्याला नाही मिळाल्या तरी 5 पत्री आपण वाहू शकतो. या कोणत्याही फुलांच्या फळांचे पानं असतात. त्याचप्रमाणे माझ्याकडे हरतालिकेची मूर्ती नाही आहे. पार्वती माता आणि सखी अशा 2 मूर्ती असतात, परंतु त्या माझ्याकडे नाहीत, म्हणून मी 2 वाळूच्या मूर्ती तयार केल्या, जी पार्वती माता आणि तिची सखी आहे, ज्यांना गुलाबाची फुलं वाहिली आहेत. अशा प्रकारे मी माझी षोडशोपचारे ही पूजा पूर्ण केली आणि एक तांदळाचं आसन मांडलेलं आहे गणपती बाप्पासाठी. सगळ्याला हळदी कुंकू लावून पूजा करायची, परंतु वाळूच्या पिंडीवरती हळदी कुंकू वाहायचे नाही तर विभूती वाहायची. अशा प्रकारे माझी पूजा संपन्न झाली आणि मी गणपती बाप्पा आणि दुर्गे मातेची दुर्गे दुर्घट भारी ही आरती पूर्ण करून घेतली आणि माझ्याकडे जी फळं होती केळी आणि सफरचंद यांचा नैवेद्य दाखवला. देवासाठी धोतराची फुले मिळाली तर उत्तमच. तर अशा प्रकारे माझी साधी सोपी मनापासून केलेली हरतालिकेची पूजा संपन्न झाली आणि त्यानंतर मी माझा फलाहार घेतला. चला तर मग बाय.